जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज खानापूर येथे माननीय श्री सुहास मालोजीराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त घाटमाथा केसरी असे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या घाटमाथा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या घाटमाथा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाने व मिलिंद पाटील यांच्या भुंगाने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की सर्जाच्या सेमीमध्ये काय घडले, सर्जाचा नक्की कशामुळे पराभव झाला ते. तर मित्रांनो, आजच्या या खानापूर मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाची व मिलिंद पाटील यांच्या भुंगाची गाडी सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 3मध्ये लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक 8मध्ये घोटचा छोटा सर्जा व पिंटू शेट मोडक वडकी यांच्या सुंदरची गाडी देखील लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक 8मध्ये सर्जाविरुद्ध पिंटू शेट मोडक वडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल या दोन गाड्यांमध्ये काटाकीर अशी लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला कॉकटेलच्या व घोटच्या छोट्या सर्जाच्या गाडीला तोंडावरती जबरदस्त असा गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाला व भुंगाला हार पत्करावी लागली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत होतच असते. तर मित्रांनो, नक्कीच पुढच्या मैदानामध्ये आपल्याला सर्जा कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.